छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महानिर्वाणानंतर औरंगजेबाने प्रचंड सैन्यानिशी दक्षिणेची मोहीम चालू केली. सर्वप्रथम त्याने त्याचा सरदार शाबुद्दीन खान यास 40,000 फौजेनिशी दिनांक 15 जानेवारी 1685च्या सुमारास रायगडवर हल्ला करण्यासाठी पाठविले. त्याने रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या एका गावाला आग लावली. तेथे जाळपोळ आणि लुटालूट त्याने केली. रायगडावरती प्रत्यक्ष हल्ला न करता मार्च 1685च्या सुमारास तो परत निघून गेला. त्यानंतर औरंगजेबाने आपला वजीर असद खान याचा मुलगा इतिकाद खान त्याचं सैन्य घेऊन रायगडावर हल्ला करण्यासाठी पाठवले. दिनांक 25 मार्च 1689 रोजी इतिकाद खानाने रायगडाला वेढा दिला. दिनांक 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची तुळापूर येथे निगरून हत्या केली. दिनांक 3 नोव्हेंबर 1689 रोजी सूर्याजी पिसाळ या रायगडाच्या किल्लेदारास वाईची देशमुखी देतो असे आमिष दाखवून त्यास इतिकाद खानाने फितूर केले आणि रायगड हा मोगलांच्या ताब्यात गेला. इतिहासप्रेमीनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे 1685 ते सन 3 नोव्हेंबर 1689पर्यंत रायगड घेण्याची मोगलांची कारवाई चालू होती. त्यावेळी रायगडावरील सर्व अधिकारी व मावळे यांच्या लक्षात आल्या वाचून राहिले नसेल की आज ना उद्या हा रायगड मोगलांच्या ताब्यात जाण्याची शक्यता आहे, तर महाराजांच्या 32 मण सोन्याच्या सिंहासनाची सुरक्षा कशी करावयाची? त्यावेळी जरी छत्रपती संभाजी महाराज मोहिमेवरती होते, त्यांच्याशिवाय काहीच निर्णय घेता येत नव्हता असे गृहीत धरले तरी 11 मार्च 1689 छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर सुमारे 8 महिने रायगडाला वेढा पडलेला होता. 8 महिन्याच्या या कालावधीमध्ये आपल्या प्राणप्रिय असणाऱ्या राजांच्या 32 मण सोन्याच्या सिंहासनाची काय विल्हेवाट लावाव्याची हे महाराणी येसुबाई आणि मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांनी, महाराणी येसुबाई या सर्वांनी 32 मण सोन्याच्या सिंहासनाची सुरक्षा कशी करावी निश्चितच विचार केला असेल. त्यानुसार सदरचे सिंहासन हे रायगडावर कुठेतरी जमिनीखाली पुरले असावे किंवा गंगासागर तलावात गडप केले असावे, असे बऱ्याच इतिहास संशोधकांचे, इतिहासप्रेमींचे मत आहे. या सर्व बाबींचा विचार करता रायगडावर 32 मण सोन्याच्या सिंहासनाबाबत उत्खनन गरजेचे आहे, बऱ्याच जाणकार व्यक्तींची मते आहेत. दुसरी बाब अशी लक्षात येते की आणि इतिहास संशोधकांचे म्हणणे लक्षात घेता महाराजांच्या सिंहासनाच्या पाठीमागे वितळलेले जे दगड दाखवण्यात येतात ती सुद्धा बाब लक्षात घेण्यासारखी आहे. इतिकाद खानाने सोने वितळवून घेऊन गेला असल्याची ही शक्यता आहे.